गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली ना की आज आपल्या पंचकल्याण महोत्सव निगडीचा शेवटचा दिवस, बट काही कारणास्तव किंवा माझी तब्येत यामुळे मला जाता आलेले नाही आहे. बट लास्टला की आपला अभिषेक होणार होता, सो म्हणून म्हटलं की संध्याकाळीच आपण जाऊ, अभिषेक बघू आणि मग लगेच आपण तिथून येऊ. सो थोडाच वेळ मला जायला मिळाला, तो थोडंच क्लिप मी घेतलेला आहे आणि मग नंतर ना शेवटचा दिवस आणि तर शेअर करायलाच हवं. आता ह्याच्या आधी एवढे छान आपण व्हिडिओज वगैरे घेतले. सो चला तर मग हा blog मी इथंच शेवट करते व्हिडिओज म्हणजे आजच्या दिवसाचा, आणि इथूनच पुढे परत उद्याचाही इथेच मी कंटिन्यू करते. सो शेवटपर्यंत नक्की बघा. गुड मॉर्निंग सर्वांना, जय जिनेंद्र. चला तर आजची सुरुवात तर आपल्या भाजी निवडण्यापासून सुरुवात आहे. का तर पूर्ण आठवडा आपण काहीही तयारी केलेली नाही आहे, काहीही एक्स्ट्रा जास्तीचं काही काम केलेलं नाही. सो नेक्स्ट वीकचं काम हे आपल्याला पूर्णपणे पेंडिंग आहे. सो आपण हळूहळू करूच सगळ्या गोष्टीमध्ये, पण आजच्या दिवसाचं तर आपण तयारी करू. आणि आजच्या दिवसाचं छानशी अशी तयारी करून सगळ्यांना टिफिन वगैरे देऊन श्रीषाला मी पिझ्झा करून दिला, म्हणजे चपातीचाच पिझ्झा, जो त्यामध्ये कांदा आणि मी थोडंसं टोमॅटो घालते आणि चीज किसून तिला रोल करून देते. सो तिला तेही आवडतं. सो म्हटलं आपण आता भाजीची तयारी करू. सो गवारीची भाजी करणार आहे, तेही सिम्पल आहे, कमी मसाल्यांचं आहे. सो तुम्हाला ही नक्की आवडेल. कोणी थोडीशी ग्रेव्हीमध्येही करतात, बट मी एकदम सिम्पल करते. ती गवारीची भाजी खरंच खूपच छान लागते, एकदम सिम्पल, सोपी आणि कमी मसाल्याची आहे. सो सगळ्यांना आवडेल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी आज gavyachi खीर करणार आहे. सो मी काल ना की खपली गहू असताना तर खपल्या गहू मी काल भिजत घातलेलं होतं पाण्यामध्ये. सो आज वेगळ्या पद्धतीने करणार आहे आणि ते मी बघणारही आहे की वेगळ्या पद्धतीने केल्यावर मी फक्त टाईम सेव्हसाठी मी दुसरी पद्धत शोधते. सो तेही आपण बघू. आणि ॲक्च्युली ना की कानातलं वगैरे सगळंच काढून ठेवलं अरे यार, त्यामुळे कसं तरी दिसते असं मला तरी वाटतंय.
पण चला तर मग, कारण आता मी ते सोन्याचं घातलेलं होतं ना, सो ते काढून मी दुसरं घातलेलं होतं, त्यामुळे थोडंसं कान दुखत आहे. म्हटलं एक दोन दिवस असाच आराम देऊ आपण कानाला आणि मग नंतर आपण घालायचंच आहे. सो तोपर्यंत आपण गवारीची भाजीही करू आणि गव्याची खीरही करू. मस्त अशी मस्त लागते. गुळ घालून करायचं आहे, साखर घालायचं नाही आहे. सो हेल्दीही आहे. सो चला मग घालायचं आहे कानातलं, कारण खरंच कशी तरी दिसते मला ही वाटतंय. तर मी पहिल्यांदा काय केले की गवारी धुवून घेते आणि मग नंतर त्याला छान असं काढून भाजून घेऊ आपण. आणि जेवढं छान भाजून घेऊ ना तेवढी आपली भाजी छान लागते. त्यामुळे तुम्हाला जेवढं होईल तेवढं छान परतून घ्या. परतणं म्हणजेच करपणं नाही, त्यामुळे परतून घ्या, करपू नका, एवढंच आहे. कढई ठेवा, कढई गरम झाली की त्यामध्ये ठेवून छान परतून घ्या. आणि एका साईडला आपण लगेच मग कणी गव्हाची खीरही करायला घेऊ आणि सायमल्टेनियसली आपण ते परततही राहू. परत परत असतानाच आपण सायमल्टेनियसली गोष्टी करू, त्यामुळे आपला वेळही वाचेल. चला तर मग ॲक्च्युली गव्हाची खीर मी ऑलरेडी आदल्या दिवशी भिजत घातलेलं होतं. सो अशा पद्धतीमध्ये ते झालेलं होतं. आणि प्रत्येक वेळेला मी काय करते, डिरेक्टली मी ते धुवून ना की शिजवायला ठेवून देते किंवा कुकरमधनं एक दोन शिटी काढला तरीही चालेल. बट मी आता काय केलं की डायरेक्ट मी की नाही ब्लेंडर करते, कारण ॲक्च्युली काय होतं की गहू एकदम बारीक फाईन म्हणजे फाईन पेस्ट वगैरे काही होणार नाही आहे ह्याची गॅरंटी होती मला, कारण ते कच्चं गहू आहे. फक्त थोडंसं मी त्याला बारीक करून घेते, म्हणजे गव्हाचे थोडेसे तुकडे होऊन जातील आणि पटकन शिजेल. त्यामुळे जेवढं गव्हाची खीर शिजायला वेळ लागते ना तर तेवढी लागणार नाही आहे. कुकरमध्ये न घालण्याचं कारण असं आहे की कुठलीही गोष्ट कुकरमध्ये घातला नाहीतर ती शिजत नाही आहे, ती फाटते. गव्हाची खीर जरी आपण तुम्ही कुकरमध्येही शिजवून बघा आणि वर गॅसवरती पण तुम्ही एका पातेल्यामध्ये शिजवून बघा, दोन्ही प्रकार तुम्हाला ना की गव्हाची खीर वेगळी दिसून येते. त्यामुळे मी असा विचार केला की थोडंसं मी पेस्ट करेन. बघा ही अशा पद्धतीनं झालेलं आहे, त्यामुळे खूप बारीक पेस्ट ही काहीच झालेली नाही आहे. चला तर मग आपण आता याला ठेवून गॅसवरती ठेवून देऊ आणि नंतर ना आपल्याला की थोडं शिजल्यावरती ना ह्याच्यामध्ये गूळ घालायचं आहे. गूळ पावडर घालते मी सध्या, कारण तेवढं आपल्याला गूळ किसायला वेळ नाही आहे. वेळ म्हणण्यापेक्षा मला सकाळी लवकरच बनवायचं होतं, सो त्यासाठी विचार केला की आपल्याकडे गूळ पावडर आहे सो ते घालू. त्यामुळे मी काय केलं की थोडंसं याच्यावरती फेस येत होता, त्यामुळे तो थोडंसं काढून घ्या आणि नंतर शिजवायला ठेवून द्या. सायमल्टेनियसली आपल्याकडे ह्या गोष्टीही चालू होत्या दोन्ही. तर चला मग त्याच्यामध्ये आपल्याला गूळ पावडरही घालायचं आहे आणि मिल्क पावडर घाला. एक छान ट्रिक आहे की मिल्क पावडर आणि दूध थोडंसं मिक्स करून जर त्यामध्ये घातला ना तर ना की पटकन गहू ना असताना त्याची थिकनेसपणा चांगला येतो आणि छानही लागतं. त्यामुळे एक मिल्क पावडर असताना तर मिल्क पावडरचा एक पॅकेट जरी घातलं ना तरी चालतं.
आणि हे माझं आहे गवारीची भाजीसाठी सिंपल शेंगदाण्याचं कूट, चटणी आणि मीठ इतकंच घातलेलं आहे. वरून तुम्ही कोथिंबीर घालू शकता आणि थोडंसं पाणी घालून शिजू द्या. मस्त असं आपली गवारीची भाजी सुकी छान तयार होते. सो अशा पद्धतीनं तर शिजलेलं आहे. मी ह्यामध्ये गूळ घातलेला आहे, गूळ पावडर, त्यामुळे थोडंसं कलर चेंज होण्याची शक्यता आहे. बट आपण ज्या वेळेला ह्यामध्ये इथं दूध घालतो त्यामुळे त्याचं कलर परत चेंज होऊन जाईल, त्यामुळे परत व्हाईट होऊन जातं ते. तर हे अशा पद्धतीनं तर आपलं तयार झालं आहे. तर मी इथं दूध पावडर, जे आपलं मिल्क पावडर मिळतं, 10 रुपयाचं पॅकेट आहे, त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करा, याची पेस्ट करा आणि घालून द्या. मस्त अशी खीर खरंच खूप छान लागते आणि नंतर थिकनेस पण आपण लवकर येतो त्याला, त्यामुळं दूध वेगळं, पाणी वेगळं आणि गहू वेगळं असं काहीच होणार नाही आहे. आणि खरंच मी सांगू का की साखरेची gavyachi खीर आणि गुळाच्या गव्याची खीर तुम्ही खरंच एकदा करून बघा, खूप मस्त लागतं. गुळातल्या गव्याची खीर ही मस्त अशी तयार झालेली आहे. केकसुद्धा एक ऑर्डर होता, तर त्याचं मी ॲक्च्युली शूटिंग असं काहीच मी व्हिडिओ केलेलं नव्हतं, त्यामुळे मी डिरेक्टली तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने छान असे मी केक तयार केलेला होता मस्त. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची सोनाली. तोपर्यंत काळजी घ्या, भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.